आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देवळा येथील विद्यानिकेतन व देवळा मुले शाळेला बुधवारी बावीस जानेवारी रोजी अचानक भेट देत विद्यार्थ्यांना सरप्राईज दिलाय. अचानक मंत्री शाळेत आल्यानं शिक्षक आणि अधिकाऱ्यांनी स्वागत केलं. दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. दोघा शाळांमध्ये एका तासाहून अधिक जास्त वेळ या शाळेत होते. यावेळी देवळा तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी सतीश बच्छाव, शिक्षण विस्तार अधिकारी किरण विसावे आदी उपस्थित होते. देवळा विद्यानिकेतन येथे विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांना शाळेतील सुविधा, शिक्षण याबद्दल विचारणा केली. यावेळी विद्यानिकेतन शाळेतील वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थी स्वरित वरखडे व पुष्कर जाधव यांना तुम्हाला शाळेत कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, कोणकोणत्या सोयी सुविधा पाहिजेत याची चौकशी केली. यावेळी शिक्षकांनी शिकवण्याची पद्धत कशी आहे, त्याचबरोबर शाळेच्या अडचणी यावेळी शिक्षकांच्या माध्यमातून समजून घेतल्यात. यावेळी शाळेच्या वसतिगृह, भांडारगृह, किचन शेड तसेच स्वच्छतागृहांना भेटी देत पाहणी केली आहे. विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांना वतीने विद्यार्थ्यांच्या वतीने यावेळी शिक्षण मंत्र्यांना मानवंदना देण्यात आली. शाळेतील भौतिक सुविधा व विद्यार्थ्यांमधील चौकस बुद्धी व शालेय परिसर पाहून समाधान व्यक्त केलेलं आहे. दादा भुसे यांनी पाठ्यपुस्तकातील काही प्रश्न मुलांना विचारले. मुलांनी त्यांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. या बरोबर प्रत्येक वर्गात जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांचं वाचन घेतलंय. मंत्र्यांनी अशाच पद्धतीनं भेट दिल्यास शाळेची गुणवत्ता या सरप्राईज भेटीच्या निमित्तानं घडू शकते, असे पालकांनी यावेळी सांगितलंय. दोघंही शाळेच्या वतीने यावेळी मंत्री महोदय यांचा पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सुनील देवरे, उखा सावकार, प्रमोद अहिराव, किरण पाटील, सुभाष शिंदे, अनुराधा शिंदे आहेर, आंबेकर, मोनाली हिरे, ज्योती पगार, वंदना भामरे यावेळी उपस्थित होते. शिक्षकांना देखील यावेळी मंत्री महोदयांनी चांगले योगदान देण्यासंदर्भात सूचना केल्या. बागलाण वृत्तांसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य, देवळा.